परत येईल, तशा टप्प्याटप्प्याने येणारा तो पाऊस आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचं पूर्वानुमान ज्यावेळी आम्ही देतो त्यावेळी त्यांनी जे एक 7 ते 15 दिवसाचं पूर्वानुमान आहे ह्याच्याकडे बघायची गरज आहे. मग त्यांना कळेल की पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये त्यांच्या विभागामध्ये किंवा त्यांच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं पावसाचं चित्र अपेक्षित आहे. मगाशी आपण एक पावसाचा खंड म्हणालात, तर पावसाचा खंड ही एक मोठी प्रक्रिया आहे आणि ही अतिशय व्यवस्थितपणे आमच्या गणिताद्वारे आम्हाला सांगता येते की ह्या या तारखेपासून तो खंड पडायची शक्यता आहे. तर तो जो खंड पडतो ते जवळजवळ आम्हाला 8 ते 10 दिवस अगोदर आम्ही सांगू शकतो आणि त्याचा फायदा मग शेतकऱ्यांना त्याच्या एकंदर पाण्याचं नियोजनासाठी होऊ शकतो. पण हा खंड झाला एक भाग, पण कधी कधी पाऊस संथ होतो आणि शेतकऱ्यांची अपेक्षा असते की प्रत्येक कृषीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती त्यांना हवा तसा पाऊस लागतो, त्यांना शक्यतो मध्यम स्वरूपाचा पावसाची गरज असते. पण झालंय काय की क्लायमेट चेंजमुळे अशा प्रकारचा मध्यम स्वरूपाचे पावसाचे दिवस जे आहेत ते आता कमी होताना दिसतंय. पाऊस पडताना 600 मिलीमीटर, 800 मिलीमीटर, 900 मिलीमीटर 8 दिवस पडत नाही आणि एक दिवस खूप मुसळधार.